Hey hi everyone, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सर्व? मी आपेक्षा करते की तुम्ही पण छान, मस्त आणि मजेत असणार. तर आजचा व्हिडिओ आपला खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये जे काय माझे स्वतःचे अनुभव आहे आणि जे काय स्वतः मी यूज करते तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. यामध्ये अजिबात फेक वगैरे काही नाहीये. तर आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, अजिबात स्किप करू नका. छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ हा असणार आहे की मी माझ्या केसांची काळजी कशी घेते, माझे केस कसे काय एवढे लांब आहे आणि माझे केस कसे सॉफ्ट, सिल्की आणि शायनी आहेत हेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी माझ्या केसांची काळजी कशी घेते हे मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलंच. त्याआधी आज आहे सॅटरडे आणि उद्या आहे Sunday, तर ही माझी संडेची तयारी चालू आहे. आणि वेदिका आणि वंश दोघांना देखील इडली खूप आवडते, तर हे माझं त्यासाठीचं प्रिपरेशन चालू आहे. तर बघा या ठिकाणी मी 2 वाटी तांदूळ, अर्धीला कमी उडदाची डाळ आणि त्यापेक्षाही थोडंसं कमी चणा डाळ घेतलेली आहे. आणि हे सर्व मी एकत्रच भिजत घालत आहे. आता हे मी 4-5 तास भिजत ठेवणार, म्हणजे मी दुपारी भिजत घातले, आता छान असं ते भिजणार संध्याकाळपर्यंत. आणि संध्याकाळी मी मिक्सरमध्ये बारीक करून रात्रभर राहील आणि उद्या सकाळी मस्त त्याचा छान असा नाश्ता होईल. 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून मग मी भिजत घातले आहे. तर कालचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला असेल तर तुम्हाला समजेलच की कालच्या व्हिडिओमध्ये मी कारले उकडण्याची साधी सोपी पद्धत तुमच्यासोबत शेअर केली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये कारल्याची सुकी भाजी कशी बनवायची हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर बघा या ठिकाणी मी भाजलेले शेंगदाणे आणि भाजलेले खोबरं घेतलं. शेंगदाण्यापेक्षा खोबरं थोडंसं जास्त घेतलंय आणि त्यातच मी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहे. आता हे व्यवस्थित मिक्सरला बारीक करून घ्यायचं. बारीक झाल्या ना तर यामध्येच सुके मसाले आपल्याला घालायचे आहे. तर बघा मी या ठिकाणी काय काय ऍड करते आहे. तर मसाले घालताना ना मी जास्त काय ऍड करत बसत नाही, एकदम साध्या आणि सिंपल पद्धतीने बनवत असते. मसाले जास्त घातले ना तर त्याची वेगळीच टेस्ट कारल्यांना उतरते, त्यामुळे मी जास्त काय घालत बसत नाही. तर बघा या ठिकाणी मी कांदा लसूण चटणी जी सातारा सांगली साईडला मिळते ती घालत आहे. 2 चमचे मी कांदा लसूण चटणी घातली. त्यात सर्वच प्रकारचे मसाले असतात म्हणून मी जास्त काय घालत बसत नाही.
काळा मसाला वगैरे काहीच घातलेला नाही, फक्त कांदा लसूण चटणी आणि थोडीशी धना पावडर घालत आहे आणि थोडीशी हळद, म्हणजे धना पावडर 1 चमचा आहे आणि हळद अर्धा चमचा असं मी घालून हे व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. आधी काय करायचं, सुकं सुकंच व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि यात थोडंसं पाणी घालून थोडंसं वलसर करायचं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. काय होतं, पाणी जर घातलं ना तर छान कारल्याला बसतंय मसाला आणि जळत देखील नाही. आणि सुका सुका मसाला कारल्यामध्ये जर भरला तर तव्यावर ज्यावेळेस आपण कारले फ्राय करून घेतो त्यावेळेस मसाला जळतो, त्यामुळे थोडंसं पाणी घालूनच बनवायचं, म्हणजे मसाला आपला छान फ्राय आणि कुरकुरीत देखील होतो आणि याची चव जरा वेगळीच छान लागते. तर कारले उकडत असताना ना मी जास्त मीठ घातले होते, त्यामुळे आता मसाल्यामध्ये अजिबातच मीठ घातलेलं नाहीये, कारण कांदा लसूण जी चटणी आहे ना त्यात मिठाचं प्रमाण असतं, त्यामुळे अजिबात मी मसाल्यामध्ये थोडं देखील मीठ टाकलेलं नाहीये. तर या ठिकाणी अशा पद्धतीने सर्व मसाला कारल्यांना लावून घ्यायचा. जेवढे काय कारले आहे तेवढे सर्वांना व्यवस्थित असा मसाला लावून घ्यायचा. तर मसाला हा एका साईडनेच लावायचा, म्हणजे कारल्याच्या आतल्या बाजूला. आणि ज्यावेळेस तव्यावर फ्राय करत असतो ना आपण कारले, तेव्हा देखील ह्याच बाजूने तव्यावर टाकायचे, म्हणजे छान असे फ्राय होतात. जर तुम्हाला जास्त तिखट भाजी खायची सवय असेल तर तुम्ही या ठिकाणी तुमच्या आवडीप्रमाणे मसाले घालू शकतात किंवा मग काळा मसाला आणि मिरची पावडर देखील तुम्ही यामध्ये ऍड करू शकता. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर जर तुम्हाला आवडत असेल तर ती तुम्ही घालू शकतात. या ठिकाणी मला कारल्यांमध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आवडत नाही म्हणून मी या ठिकाणी घातलेलीच नाहीये. तर बघा व्यवस्थित असा मसाला भरून घेत आहे कारल्यांमध्ये आणि मसाल्याच्या साईडनेच आपल्याला सर्व कारले फ्राय करायला तव्यावर ठेवायचे आहे. तर सर्व कारल्यांना मी व्यवस्थित असा मसाला भरून घेतला आहे. आता बघा तुम्ही कारले व्यवस्थित एका साईडने फ्राय करून घेत आहे आणि जो काय उरलेला मसाला आहे मी कारल्यांच्या वरतून लावला आहे. तर बघा व्यवस्थित असे मसाल्याच्या साईडने कारले फ्राय होत आहे. आता कमीच गॅस ठेवायचा आहे आपल्याला आणि कमी गॅसवर हे 5 ते 10 मिनिटं मी ठेवले आणि 5 ते 10 मिनिटांनंतर यांना व्यवस्थित असं पलटून घेत आहे. तर बघा किती छान असा मसाला कारल्यांमध्ये बसला आणि छान असा फ्राय देखील झालेला आहे. पण हा पूर्णपणे फ्राय झालेला नाही, अजून देखील आपल्याला कारले व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे आहे. तर मी काय करते, आधी बॅक साईडला व्यवस्थित कारले पलटून घेऊन त्या साईडने फ्राय करून घेते आणि पुन्हा एकदा कारले मसाल्याच्या बाजूने फ्राय करून घेणार आहे. तर 5-10 मिनिटं मी कारले फ्राय होऊन दिले आणि 5-10 मिनिटांनंतर आपले कारले तयार झालेले आहे. तर बघा दोन्ही बाजूने मी व्यवस्थित असे फ्राय करून घेतले आहे, कमी तेलात पण छान असे फ्राय झालेले आहे. तर बघा बघू शकता तुम्ही या ठिकाणी किती छान आपले कारले तयार झाले आहे. तर तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली आहे, तुम्हाला आवडली की नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा या ठिकाणी पाऊस चालू होता, 2 दिवस झाले पाऊस अजिबातच बंद होईना, थोडं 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 चालूच आहे आणि पावसात देखील जनावर कशी चरत आहे बघा.
तर माझ्याकडे घरीच कोरफड आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही याच्याऐवजी ॲलोवेरा जेलचा वापर केला तरीही चालेल. आता ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडे तर बेस्ट. काय होतं, बऱ्याच वेळा घरात असून देखील आपण त्याचा फायदा करून घेत नाही आणि आपल्या गृहिणींचं कसं असतंय, आपण आपल्याकडे अजिबातच लक्ष देत नाही. त्यामुळे जी काय कामं असतात स्वतःच्या बाबतीत ती अगदीच राहूनच जातात. तर बघा, मी आधी कोरफड एक कट केली आणि ती माझ्याकडनं खाली पडली. खाली पडल्यानंतर थोडंसं वाईट वाटलं, कारण मी कधीच कट करत नाही. तुम्ही बघू शकता, तुम्हाला पण दिसलच की कोरफड मी कट केलेली नाही. फक्त एकदा दोनदा मी यूज केली असेल, ते पण केसांसाठीच, नाही तर इतर वेळेला मी कोरफड अजिबात कट करत नाही. तर तुमच्याकडे कोरफड असेल तर तुम्ही पाहिजे तेवढ्या फोडीत कट करून घेऊ शकतात. तर मला माझ्या केसांना किती पाहिजे त्या पद्धतीने मी कट करून घेतल्या. तर या ठिकाणी मी कोरफडीच्या 3 फोडी कट करून घेतल्या आहे. आता ह्या फोडी व्यवस्थित अशा 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि धुतल्याच्या नंतर त्याची जी कड आहे ना ती अशा पद्धतीने कापून घ्यायची. आणि मी काय मधला गर वगैरे काढत बसणार नाही, डायरेक्ट कोरफडीच्या साल्टासहितच कट करणार आहे आणि हे सर्व मी मिक्सरलाच बारीक करून घेणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी कट करत आहे. तर कोरफड ही एकदम नॅचरल आणि होम रेमेडी आहे. हिचा फायदा नक्कीच होतो, पण जरा वेळ लागतो. तुम्ही म्हणणार एकदा लावलं आणि लगेच फायदा होणार, तर नाही. थोडासा डिफरन्स तुम्हाला आधीपेक्षा आणि कोरफड लावल्याच्या नंतर थोडासा डिफरन्स तुम्हाला दिसेलच. तर कोरफडीचे खूप फायदे आहेत. म्हणजे कोरफडीमुळे केस लांब देखील होतात, त्याच पद्धतीने केसांची वाढ छान होते, केस गळणं थांबतं आणि केसांमध्ये जो काय कोंडा आहे ते देखील कमी होण्यास मदत होते. तर ॲलोवेरा जेल बरोबरच मी या ठिकाणी तांदळाचे पीठ देखील केसांना लावणार आहे. तर काय करायचं, तुम्हाला पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्ही पाणी घ्यायचं, म्हणजे तुमच्या केसांना पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये. तर या ठिकाणी मी अर्धा ग्लास पाणी घेतलं आणि अर्धा ग्लास पाण्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ घातले आहे. आता तांदळाचं पीठ कमीच घालायचं, म्हणजे काय होतं नंतर शिजल्यानंतर बघा अशा पद्धतीने तांदळाचं पीठ घट्टसर होतं. तर मला घट्टसरच पाहिजे असतं आणि अशाच पद्धतीने ठेवायचं, जास्त पातळही नाही करायचं आणि जास्त घट्टही नाही. हे बघा, हे मीडियम आहे, म्हणजे केसांना छान असं लावता येतं. तर अशा पद्धतीने छान असं तांदळाचं पीठ शिजून घ्यायचं. आता मी कोरफड मिक्सरमध्ये बारीक करून घेऊपर्यंत एक प्लेट मी तांदळाच्या पिठावर देखील ठेवले आहे आणि त्यात थोडंसं पाणी ठेवलं, म्हणजे जास्त जर घट्ट झालं तर त्यामध्ये थोडंसं मी अजून पाणी घालणार आणि ते देखील छान असं पीठ शिजून घेणार. तर बघा, तिकडे तांदळाचं पीठ शिजतंय तोपर्यंत कोरफड देखील मी छान अशी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे.
तर पूर्वीच्या बायका अशा करायच्या बघा, ज्यावेळेस मटण वगैरे शिजवायचं असेल ना तर त्यावेळेस अशा प्लेटी पाण्याच्या ठेवून द्यायच्या, म्हणजे वाफेने बरोबर पाणी गरम होतं आणि एक्स्ट्रा पाणी गरम करायचं वेळ पण वाचतो आणि गॅस पण वाचतो. तर बघा अशा पद्धतीने थोडंसं घट्टच झालं होतं, तर मी ते थोडंसं गरम पाणी यामध्ये अजून ऍड केलं आणि बघा छान अशी आपली तांदळाची पेस्ट तयार आहे आणि छान शिजली देखील आहे. आता हे काय करायचं, पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आहे. आता हे थंड होते तोपर्यंत, थंड झाल्याच्या नंतरच ॲलोवेरा जेल आपल्याला यामध्ये मिक्स करायचं, तोपर्यंत करायचं नाही. तर थंड होते तोपर्यंत केसांचा जो काय गुंता वगैरे आहे ते व्यवस्थित मी या ठिकाणी काढून घेत आहे. तर बघा केस खूप ड्राय ड्राय झालेला आहे. वेदिका आणि वंश दोघंही माझे केस ओढतात म्हणून खूप ड्राय केस झालेले आहे. तुम्ही बघू शकता अजिबात केसांना शाईन वगैरे राहिलेली नाही, खूप ड्राय झालेले आहे. आणि केस बघा स्ट्रेट देखील नाहीये, थोडेसे कर्ली टाईप झाले आहे. म्हणजे काय होतं, आपण केसांना क्लच वगैरे लावतो आणि गुंडाळून जे साईडला पाठीमागं ठेवतो ना, तर कर्ली टाईप झाले. म्हणजे बरेच दिवस झाले मी हेअर मास्क अजिबात यूज केलेला नाही, त्यामुळे केस असे झालेत. तर जे काय आपण तांदळाचं पीठ शिजवलं ते व्यवस्थित असं थंड झालंय आणि थंड झाल्याच्या नंतर आपण कोरफडीचा जो काय गर काढला होता, आता तुमच्याकडे जर कोरफड नसेल तर तुम्ही याच्याऐवजी ॲलोवेरा जेल तुम्हाला पाहिजे त्या क्वांटिटीमध्ये घातले तरीही चालेल. आणि यामध्येच थोडंसं खोबऱ्याचं तेल किंवा बदामाचं तेल जर असेल तर एक चमचा तो घातला तरी चालेल. आणि व्हिटॅमिन ई ची कॅप्सूल भेटते बघा मेडिकलमध्ये, ती 1 किंवा 2 कॅप्सूल जर घातली ना तरी चालेल. माझ्याकडे आता व्हिटॅमिन ई ची कॅप्सूल नाही त्यामुळे मी घातली नाही. आणि माझ्या केसांना तुम्ही बघितलंच असेल तर खूप तेल आहे म्हणून मी तेलाचा देखील या ठिकाणी वापर केलेला नाही. सध्या तर फक्त तांदळाचं पिठी आणि ॲलोवेरा जेल हे दोन्ही एकत्र करून मी केसांना लावत आहे. तर बघा छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कोरफडीचा एक तुकडा मिक्सरमध्ये बारीक झालाच नाही, तो मी साईडला काढून घेते आणि पुन्हा हे एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आणि मिक्स झाल्याच्या नंतर लगेचच आपल्याला केसांना लावून घ्यायचं आहे. तर हे किती वेळ ठेवायचं आणि किती वेळ लावायचं हे तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये सांगतेच. तर बघा अशा पद्धतीने केसांचे मी 2 भाग केले, म्हणजे डिवाइड करायचे आहे, म्हणजे व्यवस्थित असं लावता येतं. आणि मेन काय असतंय की केसांच्या मुळांना हे व्यवस्थित बसलं पाहिजे, म्हणजे आपल्या स्काल्पला तर छान असं बसलं ना तर केसांची वाढ छान होते आणि केस गळायचे आहे ना ते देखील आपलं थांबतं. तर पुढे मी सांगतेच याचे काय काय फायदे होतात. तर बघा मी ज्या पद्धतीने लावत आहे अगदी त्याच पद्धतीने व्यवस्थित असं पूर्ण केसांना लावून घ्यायचं आहे.
जर तुम्हाला लवकर रिझल्ट पाहिजे असेल
तर ह्या होम रेमेडीचा ना आठवड्यातून 2दा यूज करायचा, म्हणजे खूप लवकर याचा रिझल्ट भेटतो. तरी बघा या ठिकाणी आपल्या केसांमध्ये जो काही डॅन्ड्रफ आहे तो कमी होण्यास मदत होते, केस गळणं थांबतं आणि आपले जे अर्धे अर्धे केस फुटतात बघा ते देखील अर्धे अर्धे केस फुटणं बंद होतं.
तसंच आपले केस ड्राय ड्राय होतात ना, तर ज्यांचे खूप ड्राय ड्राय केस आहे ना, तर हे तांदळाचं पीठ आणि ॲलोवेरा जेल हे मिक्स करून आता मी ज्या पद्धतीने लावते त्या पद्धतीने लावलं ना तर केसांचा ड्रायनेस कमी होतो, केस छान सिल्की आणि शायनी होतात, मस्त केसांना छान अशी चमक येते. तर अशाच पद्धतीने पूर्ण केसांना मी लावून घेत आहे. तर यापुढचा व्हिडिओ तुम्हाला उद्या बघायला भेटेल, कारण उद्या Sunday आहे. आणि हे मी मला वाटतं 4 ते 5च्या दरम्यान लावलं आहे. आता हे पूर्ण रात्रभर मी ठेवणार. उन्हाळा जर असेल ना तर पूर्ण रात्रभर ठेवायची गरज पडत नाही. आता हे सुकणार नाही काय नाही, आणि लगेच धुवून पण काय फायदा होणार नाही, म्हणून मी हे पूर्ण रात्रभर ठेवत आहे. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखविलच की माझे केस कसे सिल्की आणि शायनी झाले आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.